तोफखाना पोलिसांची शिताफी, दिव्यांग युवकाचा तीन लाखांचा गुन्हा क्षणात सोडवला. अहिल्यानगरच्या तोफखाना पोलीस स्टेशनच्या कार्यक्षम कारवाईचे शहरभर कौतुक होत आहे. शीख, पंजाबी आणि सिंधी समाजाच्या मान्यवरांनी पोलीस निरीक्षक जगदीश भांबळ आणि त्यांच्या गुन्हे शोध पथकाचा विशेष सत्कार करत त्यांना दणदणीत सलाम ठोकला. समानगर परिसरातील दिव्यांग युवकाला धमकी देत तीन लाखांची रोकड लुटली गेल्यानंतर पी आय भांबळ यांनी स्वतः तपास हाती घेत अवघ्या तीन ते चार तासात आरोपीला जेरबंद करत संपूर्ण प्रकरणाचा छडा लावला. या कारवाईत पी एस I Yogesh Chaher आणि त्यांच्या टीमचे मोठे योगदान राहिले. या शिताफीच्या कारवाईने शहरात प्रचंड समाधान व्यक्त होत असून समाजबांधवांनी पोलिसांचे मनःपूर्वक कौतुक केले. सत्कार सोहळ्यास बलदेव सिंह वाही, प्रदीप पंजाबी, अनिल सबलोक, हरप्रीत सिंग नारंग यासह समाजातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली.
आज तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये शीख, सिंधी आणि पंजाबी समाजाचे जे प्रमुख सगळे मंडळी या ठिकाणी आले. अ, गेल्या दोन दिवसापूर्वी आम्ही जे एक रॉबरीचं डिटेक्शन केलं, त्यामध्ये अ, अगदी चार तासात रिकव्हरी झाली होती. त्याबाबत त्यांना अ, ते कौतुक करण्यासाठी आज इथं आले आणि पोलिसांच्या कामाची त्यांनी आज वाखाणणी केली. मी त्यांना ग्वाही देतो की असंच तत्पर काम तोफखाना पोलीस स्टेशनकडून भविष्यातही होईल. ज्या ज्या ठिकाणी जनतेकडून आपल्याकडून आम्हाला मदतीची गरज भासेल त्या त्यावेळी आपण मदत करावी. पोलीस आपल्यासाठी आपल्या सेवेत कायम तत्पर आहेत. तोफखाना पोलीस स्टेशनचं काम आम्ही नक्कीच उंचावू, उज्ज्वल करू. जे काही अ, नागरिकांच्या तक्रारी आहेत किंवा व्यापाऱ्यांच्या समस्या आहेत ते सोडवण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. एवढी मी आज आपल्याला सर्वांना ग्वाही देतो आणि आपण आज या ठिकाणी येऊन पोलिसांचं कामाचं कौतुक केलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो.
सिख, सिंधी, पंजाबी सब समाज की ओर से मैं जगदीश भांबल सर, चहर सर और उनकी पूरी टीम का बहुत बहुत धन्यवाद देता हूँ कि इतनी तत्परता से, इतनी फास्ट इससे ये जो इन्होंने कार्रवाई करके आरोपी भी पकड़ लिया और जो उसके पास, आरोपी के पास हस्तगत माल था वो भी सारा ले आए वापस और सब परिवार, पंजाबी परिवार को उसको इमीडिएटली उसके बारे में सारी जानकारी दी गई। इसलिए मैं सिख, सिंधी, पंजाबी समाज, पंजाबी परिवार और हम सब की तरफ से भांबल सर को और चहर सर और उनके साथ में जो बाकी की पूरी टीम थी, पूरी तोफखाना की पूरी टीम थी, इन सब का मैं बहुत बहुत आभारी हूँ और सबको ऐसे ही आगे तत्परता से काम करते रहे। हम समाज की ओर से भी इनको पूरी तरह से कोशिश करेंगे कि हमारे तरफ से भी सब इनको ऐसे ही सहायता, ऐसे ही हेल्प होती रहे किसी तरीके से, जिस तरीके से भी हमको उसमें चांस मिले। सबको बहुत बहुत धन्यवाद।
हम जो भी समाज है या जो भी नगर के प्रत्येक नागरिक है, अपने घर में चैन की नींद क्यों सोता है?
Just because of the department. आज हमारे घर में हम चैन की नींद सोते हैं, हमारी माता बहनें सेफ है खाली ये डिपार्टमेंट की वजह से। आज ये ड्यूटी पे रहते हैं और हम <clears throat> घर पे आराम से सोते हैं। या हमारे पे कुछ भी मुसीबत आ जाए, किस पे भी मुसीबत आए आ जाए, तो ये ट्वेंटी फोर आवर्स हमारी सेवा के लिए हाजिर है। और इनसे ये अपेक्षा है कि आगे भी हमारे को ऐसा कोऑपरेट करें और हम भी हमारे समाज की तरफ से आपको ऐसे ही कोऑपरेट करेंगे।
कडे चोरी होती, त्याच्या मनात एक भीती असती की आता आपल्याला रोज रोज पोलीस स्टेशनला चकरा मारावं लागेल आणि आपल्याला मिळायची शक शक्यता आहे का नाही आहे. पण या केसमध्ये जी तत्पर तत्परता तुमच्या दाखवली आहे का पोलिसनी, ते खरंच प्रशंसनीय आहे व मी पंजाबी परिवारतर्फे तुमच्या फारच आभारी आहे. आणि या कारणामुळे पोलीसची विश्वासार्हता पब्लिकमध्ये वाढती आहे. तसं आमचा पंजाबी समाज एक छोटासा समाज आहे, पण ते गुणापासून अलिप्त आणि एकदम शांत समाज आहे. आपल्या रेकॉर्डमध्ये क्वचितच आपल्याला पंजाबी लोकांच्या विरुद्ध काय मिळतील असे आहे आणि आपलं सहकार्य आपल्याला असं लाभत राहील हेच मी शुभेच्छा करतो.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.